नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा, आता मी इथं गाऊनवर आहे, तर कृपया सॉरी. सकाळचं आहे ना स्वयंपाक वगैरे, सकाळी सकाळी म्हटलं तर खूप सारा पसारा असतो माझा आणि तो आवरल्याशिवाय मी दुसऱ्या कामाला सुरुवात करत नाही. तर बघा, इथं आहे ना, कधीतरी आपल्या तब्येतीसाठी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आणि ज्यांना हाडाचा प्रॉब्लेम आहे त्यांनी हे केलंच पाहिजे. तीळ तीळ जव आणि हे हाडासाठी खूप चांगलं असतं. बघा, तर हा आहे ना, हा हिवाळ्याचा व्हिडिओ आहे आणि हिवाळ्यामध्ये मी असे लाडू बनवत असते बघा. तर हा व्हिडिओ दाखवण्याचा उद्देश माझा असा की बऱ्याच मैत्रिणींना असं वाटतं की ताई फक्त ब्लाऊज आणि ब्लाऊज शिवत असते, बाकीचं काम नसतं. तर तसं नाही, घरातल्या माझ्या प्रत्येक गोष्टीकडे माझं लक्ष असतं आणि टोटली गोष्टी किंवा सगळ्याच गोष्टी मी सांभाळून ब्लाऊज शिवत असते. तर तुम्हाला असं वाटलं ताईचा चॅनल आहे फॅशन डिझायनरचा आणि हे काय दाखवतायत, तर असा गैरसमज वगैरे करून घेऊ नका. हे दाखवण्याचा उद्देश माझा तोच आहे की मला टोटली काम जमतं आणि ते मी व्यवस्थितरित्या पार पाडते. असं नाही की मला कुठलंच काम जमत नाही, जमलं नाही तरी मी ते करण्याचा प्रयत्न नक्की करत असते. त्याचबरोबर घरातली टापटीपणा किंवा नीटनेटकेपणा मला खूप आवडतो. हा कधी कधी होतं दुर्लक्ष, कधी कधी काय होतं, कपडे खूप सारे आले तर घरात थोडंसं अस्ताव्यस्त वातावरण होतं किंवा पण मग शक्यतोवर नीटनेटकं राहण्याचा मी प्रयत्न करत असते. त्याचबरोबर स्वयंपाकात पण मुलांना किंवा घरातल्या सगळ्यांना आवडेल असा काही मी करत असते. तर हा बघा, हा माग म्हणजे हा होळीच्या पुरणाचा बेत होता आणि बघा इथं मुलांना आवडतं म्हणून मग मी बनवत असते. त्याचबरोबर शेतातलं असो किंवा कुठलंही काम जमलं नाही तरी पण मग ते करायचं, कारण ते करावंच लागतं मला. त्याच्यामुळं मग आणि मी ते आवडीनं करत असते, खूप आनंदाने करत असते, जमलं नाही तरी. कारण बऱ्याच मैत्रिणींना असं वाटत होतं म्हणून हे व्हिडिओ दाखवण्याचा माझा उद्देश आहे की मी ऑलराऊंडर आहे, मला सगळं काम जमतं आणि मी ते करत असते. शेतातलं असो, घरातलं असो, स्वयंपाकाचा असो किंवा एखाद्या गिरायकाचा असो किंवा एखाद्या कस्टमरचा असो, ते मी करत असते. कारण एक दोन म्हणजे कस्टमरनेच मला येऊन प्रश्न विचारला होता, त्याच्यामुळं तर हे व्हिडिओ दाखवण्याचा माझा उद्देश मी हे आहे ना, बरेचसे व्हिडिओ असे काढून काढून ठेवले होते आणि ते मी आता एका खटी टाकते, कारण मी असले व्हिडिओ शक्यतो यूट्यूबला टाकत नाही, डिझाईनचे वगैरेच टाकते. पण मग त्यांना त्यांचा गैरसमज दूर करण्यासाठी म्हणून मी हे व्हिडिओ टाकले. तर प्लीज म्हणजे असं गैरसमज वगैरे करून घेऊ नका.
तर हा आहे पावसाळ्यातला व्हिडिओ. पावसाळ्यातला व्हिडिओ म्हणजे असा की मी पावसाळ्यात शक्यतोवर हप्त्यातून किंवा 2 हप्त्यातून मी शेतामध्ये चक्कर मारत असते, कारण वातावरण खूप छान असतं. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल आणि खूप फ्रेश वातावरण असतं. आणि आपण काय करतो, एखादं काम करायचं म्हटलं तर त्या कामाला चिटकून राहतो, तर तसं नाही, थोडंसं मन फ्रेश होण्यासाठी आपण बाहेर पण गेलं पाहिजे. त्याच्यामुळं फ्रेश वातावरणामध्ये आपलं म्हणजे फ्रेश माइंड झाल्यानंतर आपलं जे काम करतो ना त्या कामात पण लक्ष लागतं. त्याच्यामुळं थोडंसं बाहेर फिरणं खूप गरजेचं असतं. आणि पावसाळ्यात कसं खूप हिरवं वातावरण असतं आणि खूप फ्रेश फ्रेश म्हणजे ते आता तुम्ही व्हिडिओ बघतच असाल किती छान वाटतं हे. त्याच्यामुळं मग मस्त वाटतं बाहेर फिरायला पावसाळ्यामध्ये, जरी चिखल वगैरे असलं तरी पण मग छानच वाटतं. कारण आमच्या शेतात दोन्ही साईडनी नदी आहे, त्याच्यामुळं खूप मस्त वाटतं. आणि मी नेहमी आम्ही फिरून येतच असतो. कधी कधी काय होतं, तेच तेच काम करून रोज ब्लाऊज कटिंग करा, ड्रेस कटिंग करा, डिझाईन करा, हुक लावा, हे सगळं काम करून करून खरंच कंटाळा येतो. त्याच्यामुळं मग बाहेर फिरलं का बरं वाटतं थोडंसं आणि मग कामाला पण थोडासा जास्त उत्साह येतो बाहेरून फिरून आल्यानंतर. तर तुम्ही कोणी करत नसेल तर करून बघा, खरंच मस्त वाटतं, छान वाटतं. आणि नंतर मग कसं असतं, आता थोडासा सीझनचा टाईम आहे, त्याच्यामुळं मग खूप सारे ब्लाऊज येत आहेत आणि मला शक्य होत नाही रोज रोज व्हिडिओ टाकायला, कारण कटिंग झाल्यानंतर लगेच स्टिचिंग करावी लागते आणि अर्जंटली असतात आणि प्रत्येकी तारखेवर ठरलेले कपडे असतात. त्याच्यामुळं व्हिडिओ काढला म्हणजे त्या व्हिडिओ मागं एडिटिंग वगैरे सगळ्याच गोष्टी येतात आणि त्याच्यामध्ये कमीत कमी 1-1.5 तास माझा वेस्ट जातो. तो वेळ वायाला जाऊ नये म्हणून मग मी शक्यतो व्हिडिओ टाकायचं स्किप करते. पण मग आता माझं म्हणजे असं रोज वाटतं की व्हिडिओ रोज डेली टाकावा, पण मग कामाचं ताण जास्त असल्यामुळं मला व्हिडिओ शूट करायला वेळ भेटत नाही. आणि त्याचबरोबर मी बाहेर पण मस्त फिरत असते. फिरणं खरंच खूप गरजेचं असतं शरीरासाठी, ते खूप चांगलं असतं, फिरलंच पाहिजे बाहेर. आता हा आहे दिवाळीचा व्हिडिओ आणि तुम्ही बघितलाच असेल, मी दिवाळीचा व्हिडिओ टाकला होता, गडावर गेलो होतो तो साती पायऱ्यांनी.
त्याच्यापैकी हा एक व्हिडिओ आहे. सगळ्या भावंडांबरोबर फिरण्याचा एक थोडा वेगळाच आनंद असतो बघा, आणि मस्त वाटतं, छान वाटतं. असं डोंगरामध्ये फिरायला भारी वाटतं. गेलं पाहिजे कधी कधी तरी, नाहीतर आपण सध्या शक्यतोवर जास्त सिमेंटाच्या जंगलात राहतो, पण असं ओरिजिनल याच्यामध्ये फिरायला गेलं का भारी वाटतं. त्याचबरोबर बघा, हे असे शेतातले कामं पण सगळेच करावे लागतात आणि ते मी सगळे करते आणि सगळेच मला शेतातले कामं पण येतात, कारण मी एका शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेली आहे. एक मूळ सांगण्याचा उद्देश तुम्हाला जर तुम्हाला माहीत नसेल तर, त्याच्यामुळं शेतातली कामं मला सगळे येतात आणि सगळे जमतात. हो, आता थोडंफार स्पीड कमी जास्त होईल, पण काम मात्र कमी होणार नाही किंवा जमणार नाही अशातला उद्देशच नाही, ते तसं शक्यच नाही. कामं सगळेच जमतात आणि ते मी खरंच आनंदाने करते. मस्त वाटतं. वेळात वेळ काढून हे कामं करायचे असले तर मी रात्रीच्या कटिंग आणि स्टिचिंग करते, जेव्हा शेतातले कामं करायचे राहतात तेव्हा, कारण आपले गिराईक हे तारखेवर असतात, त्यांना वेळेत द्यायचे असतात ब्लाऊज, त्याच्यामुळे मग. तर बघा कसा वाटला माझा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनेलला नक्की म्हणजे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. त्याचबरोबर उन्हाळ्यात हे मी कामं करते बघा, रात्रीच्या कटिंग स्टिचिंग माझी चालू असते आणि ह्या कामाला मी खूप प्राधान्य देते, कारण हे काम मी खूप प्रामाणिकपणे करते. ह्या कामाचे कसं आहे, मला दोन पैसे मिळतात, त्याच्यामुळे मग मी ते काम वेळेत करते. तर एका ताईची कमेंट पण होती की ताई तुम्ही किती पैसे कमवता, तर पैसे कमवण्याचा हिशोब मी कधी तुम्हाला सांगू शकत नाही, पण मग जर एका ब्लाऊजची किंमत 200 रुपये आहेत, जर मी 5 ब्लाऊज शिवले तर तुम्ही मला कमेंट करून सांगा मी किती पैसे कमवते. दिवसाला मी 3 ते 4 किंवा 4 ते 5 असे ब्लाऊज शिवत असते. तर कसा व्हिडिओ वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि उन्हाळी काम पण मी सगळं करते.